मतदान हे कामावर झालं पाहिजे रामावर नाही प्रणिती शिंदे जेव्हा भा भाजपला ते काही मुद्दे राहत नाही तेव्हा ते काहीतरी घडवतात मागील निवडणुकीवेळी पुलवामा घडवले प्रचारादरम्यान काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांची भाजपवर टीका मतदान हे कामावर झालं पाहिजे रामावर नाही कर्म महत्वाचं आहे धर्म नाही धर्म असेल पण इलेक्शन मध्ये नाही ऑन भाजप खासदार सोलापूरचे खासदार संसदेत बोलले असते तर सोलापूर अक्कलकोटला पाणी मिळाले असते त्यामुळे जे खासदार संसदेत बोलणार नसतील तर काय उपयोग तुमच्या सोबत धोका विश्वासघात झाला आहे अन मतदान मुद्दे मतदान हे कामावर झालं पाहिजे रामावर नाही कर्म महत्वाचं आहे धर्म नाही धर्म असेल पण इलेक्शन मध्ये नाही धर्म कोण वापरतो जो काम करत नाही तो धर्म वापरतो भाजपचा उमेदवार तुमच्याकडे आल्यावर त्याला एकच प्रश्न विचारा त्याची बोलती बंद होईल मागील दहा वर्षात भाजपच्या खासदारांनी काय केलं तो तुम्हाला एकतर शिंदेनी काय केलं असं विचारेल किंवा धर्म जात पातमध्ये मध्ये तोडण्याचा प्रयत्न करेल ऑन पुलवामा हल्ला घडवला जेव्हा भाजपला काही मुद्दे राहत नाही तेव्हा ते काहीतरी घडवतात मागील निवडणुकीवेळी पुलवामा घडवले त्यांचे अधिकारी म्हणाले पुलवामा घडवले कसं घडवलं तर आपल्याच जवानांच्या रक्तांवर घडवलं तेवढ्या खालच्या पातळीवर जाऊ शकतात तर तुम्हाला त्यांची मानसिकता कळली पाहिजे त्यामुळे पुन्हा एकदा काँग्रेसचा काळ देशात आला अन्यथा देशाची वाईट परिस्थिती होईल ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज इतिहासाच्या विश्वासाने त्यांनी न बोलून त्या बाळवण्याचा अपमान केलं आणि तिथे अपमान त्यांचा केला आणि तुमचा पण अपमान केला हे विसरू नका न बोलून तुमचा अपमान केला एवढं काय पाच वर्ष बोलू शकत मला तेव्हा जेव्हा मी तुमच्या बाजूनी तेव्हा मी तुमच्या बाजूनी बोलली अनेक प्रश्न मांडले पार्लमेंट मध्ये तुमच्या खासदाराला चान्स होता पाच वर्ष एका वर्षात किती अधिवेशन होतात मला सांगा पावसाळी आणि हिवाळी तीन अधिवेशन प्रत्येक अधिवेशन किती दिवस चालत पंधरा वीस दिवस चालतं एक एक महिना चालतो ते बोलले बोलले असते तर तुमची काम झाली असते बोलले असते तर सोलापूरला पाणी मिळालं असत बोलले असते तर अक्कलकोटला पाणी मिळालं असतं पण बोललेच नाही मग तुमचा अपमान नाही झाला परत परत तुमच्या बरोबर धोका करण्यात आला मग निवडून देऊ काय होतं बोलणारच नाही आणि काय बोलायचं फक्त मागायचंय तुमच्या भाषेत फक्त तुमच्यासाठी मागायचं आणि एवढा जर पुन्हा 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 तुम्हाला विश्वास होत असेल तर ता पुन्हा तुम्ही भाजपला मतदान करणार असता म्हणून मी सोप्या करत तुमच्या समोर मागते मी माझ्यासाठी मतदान मागायला आली नाही मी तुमच्यासाठी मतदान नव्हते तुमची लढाई आहे आपल्या सगळ्यांची लढाई मला तिला माझ्या लोकांनी निवडून दिला चार वाद कारण का मी काम कर आणि मतदान कामावर झालं पाहिजे धर्मावर नाही मतदान कामावर झालं पाहिजे धर्म कर्म महत्वाचे आहे धर्म नाही धर्म असेल पण इलेक्शन मध्ये नाही आणि कोण लोक धर्म वापरतात इलेक्शन मध्ये जे काम करत नाही ते धर्म वापरतात दहा वर्षात सोलापूर मध्ये भाजपच्या खासदारांनी तुम्हाला तोडण्याचा प्रयत्न किंवा इमोशनली ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला ठरवायचं ज्या माणसाने ज्या शिंदे साहेबांनी धर्म जातपात कधीच केली नाही तुम्ही त्यांना जेव्हा जेव्हा निवडून आलं तेव्हा तेव्हा त्यांनी काम केलं आणि ज्या माणसांना धर्म जातपात करून निवडून आता ते काम करत नाही तुमच्या समोर दोन उदाहरण अजून किती तुम्ही फसला आणि मी फक्त काम करते काम करणं माझा धर्म मी दुसरं काही करेन आणि मी घाबरत नाही मोदींना ईदी ना मी घाबरत नाही मी बोलते बीजेपी कारण का मला तुमची कामं करायची मग जर तुमच्या बाजूने लढायला तुमच्या बाजूने काम करायला लोक आहेत बीजेपीला मतदान केलं तर नुकसान कोणाचं आहे म्हणून विचार करा अजून एक काय काय मतदार असता जेणे अजून ठरवलं नसतं आमचं ठरलं आणि काय काय मतदार असतात जे कट बीजेपी बीजेपीच्या मतदारांना पण मी सांगतो देशाला कीड लावतायची लोक तुम्ही जर देशाला पुन्हा एकदा त्या किडीत सामील झालात नुकसान जाय मग एकीकडे रोजगार करणार तुम्हाला काम देणार नाही तुम्ही उपाशी भरणार आणि हे लोक फक्त धर्म जात पात करणार तुम्हाला काय पाहिजे कामासोबत म्हणजे शेतकरी उपाशी मारताय आणि ह्यांना फक्त हे सुचत आहे कि जाती जातीमध्ये ते निर्माण करणं सोलापुरात येऊन किंवा इथे येऊन हिंदी पसरवणं हे बोलले ते बोलले तेवढंच करतायत आणि तुम्हाला कळायला पाहिजे की त्यांना असं त्यांनी केलं नाही जय श्रीराम राजकारण केलं त्यांना सांगा राम आम्ही आधीपासून मानतो तुम्ही कोण सांगा आलात आम्हाला सांगायला आपण राम पाहुणा बोलतोच की आपण रामकृष्ण हरी बोलतोच की तुम्ही कोणाला आम्हाला शिकवायला बरोबर आहे का नाही तुम्ही कोणाला आम्हाला सांगायला आणि आम्ही सगळे मानतो तुम्ही काम काय केलं ते पहिले सांगा ना आमची पोलाबाळ उपाशी केले दहा वर्षात सांगा हे प्रश्न तुम्ही त्यांना आणि मग बघा ते गप्पा बसतात त्यांना तुम्ही वळवू शकता आम्ही नाही विरोधक करणार त्यांना जनतेने पण त्याच्या एक कबरात मारली पाहिजे असे प्रश्न विचारू आपण विचारत नाही तुम्ही त्यांना सांगा आम्ही आम्ही मानतोय आम्ही धर्म मानतो उपास आम्ही पण करतो पण मी धर्माचं भानपण करत नाही आणि म्हणून माझ्या लोकांनी मला तीनदा ठेवून दिलं ना मी काम केलं तुम्ही नेहमी काम करणाऱ्या ने लोकांना पाठीशी आता काय झालं कृपया करून प्रश्न विचारा तर तुम्हाला क्षण विचार आणि वळवण्याचा प्रयत्न हे लोक करतील मी तुम्हाला सांगते जेव्हा त्यांना कळतं ना की त्यांची बाजू कमी आहे आणि आपली जास्त आहे तेव्हा लास्ट मध्ये त्यांना काय मिळालं नाही तर जाती मध्ये पुलवामाचे अधिकारी म्हणाले घडवलं घडलं नाही आणि कसं घडवलं आपल्या जवानांच्या रक्तावर वावढ जर खालचं पातळीला जाऊ शकतात तर आता तुम्हाला त्यांची मानसिकता पाळली पाहिजे म्हणून आम्ही अजून मला का माहिती मी तुमच्यासाठी लढते आपलीही लढाई पुन्हा एकदा काँग्रेसचे एक दिवस आणा ह्या देशात नाहीतर आपली परिस्थिती खूप वाईट होईल आपण वीस वर्ष मागे जातो